आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय परीक्षक आणि स्पर्धेच्या एकाच नौकेतून विहार करणाऱ्या माझ्या स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, मी धैर्यशील पवार वक्तृत्व स्पर्धेतील विषय मांडतोय, महान योद्धा छत्रपती संभाजी महाराज. खर तर छत्रपती संभाजी महाराज यांना महान योद्धा म्हणण्यामागं भरपूर प्रसंग आहेत, पण छत्रपती संभाजी महाराज यांचे काही प्रसंग हे त्यांचं नेतृत्व, कर्तृत्व, धैर्य आणि शौर्य हे अधोरेखित करतात. सर्वप्रथम छत्रपती संभाजी महाराजांनी गोव्यातील पोर्तुगीजांविरुद्ध दिलेला लढा, तसेच छत्रपती संभाजी महाराजांविरुद्ध औरंगजेब 5 लाखाच्या सैन्यासह दक्षिणेत आला होता, तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला 7-8 वर्ष झुंजवत ठेवला होता आणि नुसतं झुंजवत नव्हे तर सलो की पळो करून सोडलं होतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि त्याच सोबत छत्रपती संभाजी महाराजांचा फितुरगिरीने झालेला मृत्यू हा सुद्धा छत्रपती संभाजी महाराज एक महान योद्धा, छत्रपती संभाजी महाराज एक महान योद्धा म्हणून ओळखलं जातं त्या प्रसंगावरूनही. शंभूराजांना पकडण्यासाठी स्वतः औरंगजेबासह अनेक सरदार महाराष्ट्रात तळ ठोकून बसले होते, पण शिवरायांचा छावा त्यांच्या हाती लागत नव्हता. शंभूराजांचा नाश केल्याशिवाय डोईवर पागोटे घालणार नाही अशी बादशाहनं प्रतिज्ञा करून 5 वर्षे पूर्ण झाली. बिना पागोटे तो स्वराज्याचा मुलूख तुडवत होता. बादशाचे हेर महाराष्ट्रभर माहिती काढत होते. हेरांनी शंभूराजा संगमेश्वर किल्ल्यावर असल्याचे बादशाह जाऊन सांगितले. बादशाने मोठ्या फौजेनिशी शंभूराजांचा पाठलाग करण्यास काही सरदार पाठवले. इकडे शंभूराजे राज्यकारभाराची काही कामं हाता वेगळी करून रायगडाकडे कूच करणार, तोपर्यंत एक जासूस घाबऱ्या घाबऱ्यान तिथं आला. मुकरब खान 3000 स्वारीनिशी संगमेश्वर दाखल झाला आहे अशी खबर होती. यावेळी हातगाईची लढाई झाली. मराठ्यांचे 200-250 लोक मारले गेले. शंभू छत्रपती निघून जाण्याच्या बेतात होते, तोपर्यंत त्यांना आर्ती किंकाळी ऐकू आली. कवी कलशाच्या उजव्या हाताला मोठी जखम झाली होती. छत्रपती संभाजी महाराजांनी घोड्यावरून खाली उडी मारली आणि मित्राला घेऊन तळघर गाठले. मुकरब खानाचा मुलगा तळघरात गेला आणि शंभूराजांना धरून घराबाहेर आणले. तो दिवस होता 2 फेब्रुवारी 1689. दूताकरवी ही बातमी औरंगजेबाला कळवण्यात आली. बादशाला हे कळताच सर्व काही भरून आल्याचे समाधान झालं आणि त्यांनी शंभूराजांना आणि कवी कलशाला बहादूरगडावर आणण्यास फरमावले. तो दिवस होता 15 फेब्रुवारी 1689चा. त्या दिवशी औरंगजेब बहादूरगडावर पोहोचला. त्याच दिवशी मुकरब खानही तिथे पोहोचला. शंभूराजांना आणि कवी कलशाला विदुषकी पोशाख चढवण्यात आली. त्यांच्या हातापायात सकल दंड होते. त्यांची मान लाकडी खोड्यात अडकवण्यात आली. बिना आसनाच्या उंटावर त्यांना बसवण्यात आलं. उंट मुद्दाम गरकन फिरवण्यात येई आणि त्यावर बसलेल्या माझ्या शंभूराजांना कलंडल्यासारखे होई. ढोल ताशे कर्णे वाजत ही दिंड पुढे जात होती. कोणी दगड मारी, कोणी भाल्याने टोची, कोणी शिव्या देई, असा छलवाद मांडला असता अखेर ही मिरवणूक दिवाणेआममध्ये आली.
अवघ्यांच्या आनंदाला उधाण आलं. औरंगजेबाला कृतार्थता वाटली. औरंगजेब तख्तावरून खाली उतरला आणि त्यांना अल्लाह तालाची करुणा भाकली. त्यावेळेस कवी कलश उद्गारले, हे राजन, हे राजन, तुझं तप तेज निहारक तकत तेजत औरंग. म्हणजे हे शंभू राजा, तुला पाहताच औरंगजेबानं तख्त त्यागिलं आणि तुला तालीम देण्यासाठी त्याची गर्दन खाली झुकली आहे. या उपहासात्मक शेरेबाजीमुळे बादशाला संताप आला आणि त्यानं कवी कलशाची जीभ छाटण्याचा हुकूम दिला. नंतर त्यानं आज्ञा केली, मराठ्यांची संपत्ती जड जवाहीर कोठे आहे सांगावं. पण उलट शंभूराजांनी निर्भत्सना करून उद्दमपणाची उत्तरं दिली आणि शंभूराजांचे डोळे तापलेल्या सळईनं काढण्याचा हुकूम दिला. चर्र अंमलबजावणी झाली. नंतर त्यांचा मुक्काम ओडू या गावी हलवण्यात आला. तिथे त्यांच्या अतोनात हाल करण्यात आले. जल्लादाकडून एक एक अवयव तोडण्यात आला. त्यांची कातडी सोलण्यात आली. त्यांचे शिर धडावेगळे करण्यात आले. अखेर ही धडपड तब्बल 39 दिवसांनी शांत झाली, 11 मार्च 1689ला. असा 39 दिवसांचा छळवा आज मांडला असता माझा राजा कधी झुकला नाही की विनवणी केली नाही. नका, मला मारू नका, मी तुमचा धर्म स्वीकारतो. नाही, कधीच नाही झुकला माझा राजा. एक चकार शब्द सुद्धा तोंडातून न बाहेर काढता त्यांनी मृत्यूला कवटाळलं आणि जाता जाता सकल समाजाला कसं मरावं हे शिकवून गेले, हे शिकवून गेले. कसं मरावं हे शिकवून गेले. उगाच होत नाही कोण पण महान योद्धा. महान योद्धा होण्यासाठी लढावं लागतं, झुंजावं लागतं, झगडावं लागतं. आणि जर वेळ आली तर बलिदान सुद्धा द्यावं लागतं. हे सर्व केलं हे माझ्या शंभूराजांनी. म्हणून तर त्यांना एक महान योद्धा म्हणून ओळखलं जातं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. जाता जाता मी एवढंच म्हणतो, जिजाऊंनी जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, शिवबांनी जन्म दिला शंभूसारख्या छाव्याला. किती सहन केले डोळे फोडणाऱ्या सळईला, तरी पण टिकवून ठेवलं भगव्या वादळाला, भगव्या वादळाला. धन्यवाद.